आपल्या पूर्वीच्या काळातल्या लोकांनी आपल्यापेक्षाही जास्त प्रतिकूल परिस्थितीला तोंड देत आयुष्य काढलेलं आहे. आता काही वर्षापूर्वी कित्येक लोकांना पाणी आणण्यासाठी दूर दूरपर्यंत जावं लागायचं. कित्येक लोकांसाठी जेवणाची व्यवस्थाही नीट असायची नाही. त्यात रोगराई वाढलेली असायची, त्यावर इलाजही व्यवस्थित होत नव्हता. कार ही गोष्ट फक्त राजा महाराजांकडेच असायची. जेवणातले पंचपक्वान्न देखील उच्चभ्रू लोकांनाच नशिबी व्हायचे. पण आत्ताचा जर काळ आपण पाहिला तर आपण या सगळ्या समस्येतून बाहेर पडलेले आहोत. आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा, माहिती तंत्रज्ञानही अगदी सहजतेने मिळतंय. यात आपण आपली समस्या पाहिली तर ती समस्या मूलभूतरित्या तेवढी किचकट नाहीये. तिला चांगलं किंवा वाईट न ठरवता तिला तटस्थतेने पहा. तिच्यावर तोडगा काढण्यासाठीचा मार्ग आत्ता खडतर दिसतोय, पण त्याची सुरुवात तरी करा. जेव्हा तुम्ही त्याच्या परीने पहिलं पाऊल टाकाल तेव्हा निश्चितपणे काहीतरी तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडेल.